लाईफलाईन हॉस्पिटल रावेत व शिवम असोसिएट पुणे टीमला रिवा फाउंडेशन 2025 उद्योजक पुरस्कार जाहीर. डॉक्टर अश्विनी पटेल व शिवम असोसिएट पुणे टीमला रिवा फाउंडेशन 2025 उद्योजक पुरस्कार जाहीर. गुरु वेलनेस आणि शिवम असोसिएटचे पदाधिकारी अनिल बोराडे यांना रिवा उद्योजक पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित. पिंपरी चिंचवड शहरातील अतिशय प्रतिष्ठित समजला जाणारा रिवा फाउंडेशनच्या उद्योजक पुरस्कार लाईफलाईन हॉस्पिटलच्या अश्विनी पटेल आणि शिवम असोसिएट यांना जाहीर झाला आहे. प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या दिमाखदार सोहळ्यात रिवा फाउंडेशनचा उद्योजक पुरस्कार आणि फॅशन शो सोहळा पार पडला. या कार्यक्रमात हेल्थ सेक्टरमध्ये अतिशय नावाजलेल्या लाईफलाईन हॉस्पिटल रावेतच्या संचालिका डॉक्टर अश्विनी पटेल यांना रिवा उत्कृष्ट उद्योजिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर गुंतवणूक क्षेत्रातील अतिशय अग्रेसर असलेली शिवम असोसिएट पुणेला उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. महिलांमधील सुप्त गुणांना चालना देण्यासाठी तसेच सामाजिक भान जपून उद्योग करणाऱ्या उद्योजकांसाठी रिवा फाउंडेशन मागील काही वर्षांपासून पिंपरी चिंचवड शहरात उल्लेखनीय काम करत आहे. रिवा फाउंडेशनकडून मिळालेल्या पुरस्कारामुळे आमच्या कामावर कौतुकाची थाप पडली, असं मत यावेळी सन्मानित झालेल्या पुरस्कार्थींनी केलं आहे.
सबसे पहले तो मैं thanks बोलूँगा रीवा फाउंडेशन के लिए, because उन्होंने हमको एक अपॉर्चुनिटी दी. यहाँ से हम लोग बेलगाम से आए हुए हैं. जो हमारा शिवम सोसाइटी है कि पिछले 9 साल से सारी जनता की सेवा कर रहा है. पिछले 9 साल से हम लोग पूरे आर्मी पर्सन, स्पेशली इसमें आर्मी पर्सन इन्वॉल्व है, तो पूरे आर्मी पर्सन को हम लोग एक नया उस लेवल तक लेके जाने के लिए प्रयास कर रहे हैं कि एक आर्मी पर्सन जब रिटायर होके आता है तो उसको कोई एक उद्योजक नहीं होता है, उसके पास कोई सहारा नहीं होता है जीने का, वो सहारा हम लोग बन रहे हैं. और सेम उसी का चलते हुए जो हमारा रिया फाउंडेशन है, रिवा फाउंडेशन है, वो भी सेम वही काम कर रहे हैं. तो हमें बहुत अच्छा लगा कि हमारी तरह ही एक रिवा फाउंडेशन है, वो भी लोगों को एक उदर निर्वाह का साधन दे रहा है. तो हमें बहुत अच्छा लगता है ये सारी चीज़ करने से. तो मेरा सौभाग्य है कि जब रिवा फाउंडेशन जब ये हुआ था, फर्स्ट ईयर उन्होंने मना रहे थे 2022 में, तब भी हमको यहाँ पे बुलाया था और हम लोग यहाँ पे आए थे. तो वंस अगेन हमको यहाँ पे बुलाया था, बहुत बहुत शुक्रिया और thank you, धन्यवाद रिवा फाउंडेशन.
सर, मेरा एक लास्ट सवाल रहेगा कि एक कहावत है हिंदी में कि जो हिंदी मराठी में, पूना में जो मिलता है, जो चल यानी जो जिसको रिकॉग्नाइजेशन मिलती है, वो दुनिया में मिलता है. तो आपको तो ऑलरेडी आपके एसोसिएट्स को रिकॉग्नाइजेशन मिल गई है. पूना का ये जो रिवा फाउंडेशन है, इसका आज आपको फिर से एक अच्छा रिकॉग्नाइजेशन, एक अप्रिशिएशन हुआ है, तो और आपके जो एसोसिएट्स में का लोगों का विश्वास वृद्धिगत होगा इससे?
डेफिनेटली सर, 100% ये चीज़ जो आपने बोला है होगा। स्पेशली हम लोग रिया फाउंडेशन में आने से पहले हम लोग ऑल इंडिया तो थे ही थे, बट जैसे आपने बोला कि रिया फाउंडेशन में यहाँ पुणे में आने के बाद डेफिनेटली हम लोग ऑल वर्ल्ड के अंदर जाना चाहते हैं और हमारी शुरुआत भी है कि हमारा ऑल वर्ल्ड के अंदर जितने भी हिंदुस्तानी फौजी भाई हमारे या फिर और कोई है जिनके पास उद्योग नहीं है, उनका हम सहारा बनेंगे। और डेफिनेटली आप सभी का प्रे और आशीर्वाद हमको आगे ले आने के लिए सफल रहेगा। तो thank you very much once again, thank you very much. जय हिंद।
जय हिंद, जय शिवम असोसिएट. आज रिवा फाउंडेशनने जो प्रोग्राम घेतलेला आहे, ॲक्च्युली तो आमचा दुसऱ्या वर्षाचा कार्यक्रम आहे हा. आणि आम्ही शिवम असोसिएट म्हणून इथे आलेलो, त्यासाठी आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचं हे कार्य आहे ना, हे पूर्ण इंडियामध्ये आम्हाला पसरवायचं आहे. आज आमच्याकडे जवळपास 18,000 माणसं आहेत. आम्हाला पूर्ण प्रत्येक घरामध्ये एक शिवम असोसिएट आम्हाला हे करायचं आहे.
सर, याचबरोबर शिवम असोसिएट्स बरोबर अजूनही तुमचे बरेच सारे उपक्रम आहेत, म्हणजे वेलनेस किंवा इतर असतील, त्याविषयी काय सांगा?
उद्योग आपल्याला करायलाच पाहिजे. कुठल्या ना कुठल्या उद्योगाने आपण पुढे जायला पाहिजे. आणि हे आजच्या युवकांसाठी हा एक चांगला मार्ग, म्हणजे एक प्रोत्साहन करतो आपण की त्यांनी सुद्धा पुढे पुढे येऊन आपलं हे करायला पाहिजे.
माझा एक लास्ट क्वेश्चन आहे तुम्हाला की तुम्ही हे सगळे म्हणजे शिवम असोसिएट्समध्ये बेसिकली मोस्टली डिफेन्सचे पर्सन आहेत. हे सगळ्यांनी येऊन हा जो असोसिएट्स आहे आज देश पातळीवर ग्लोबली नेलेला आहे, तर तुम्ही लोकांना अपील कराल की याच्यावर अजून त्यांनी जो विश्वास दाखवला तो अजून वृद्धिगत करावा?
नक्कीच नक्की. सर्वांनी विश्वास दाखवला तर आणखी शिवम असोसिएट पुढे जाईल. तसंच आमचं रिवा फाउंडेशन पण खूप पुढे जाईल. आणि सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी आमचं शिवम असोसिएट जॉईन करा. ॲटलिस्ट एकदा येऊन बघा फक्त काय आहे ते, त्याच्यानंतर ॲटोमॅटिक तुम्हाला सर्वांना सविस्तर समजेल काय. Thank you.
चिंचवडमध्ये, चिंचवड गावामध्ये विशेष नावाजलेलं फाउंडेशन रिवा फाउंडेशन यामध्ये मी एक संचालिका म्हणून पण काम करते. आणि त्यातून आज जो उद्योजकांसाठी म्हणजे महिलांनी बाहेर येऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा यासाठी हे फाउंडेशन काम करत आहे. आमच्या फाउंडेशनमध्ये अशा हजारो महिला आता आमच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या हजारोंची संख्या लाखोंवर जाणार आहे आणि यासाठीच रिवा फाउंडेशन काम करत आहे. याच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षाताई सोनार, ह्यांनी ज्या घरात बसलेल्या महिला आहेत अशा प्रत्येकीला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम चालू केलं आहे. आणि एकंदरीत अशा 1000 महिलांच्या गटाच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि अशा हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाईल. आणि नक्कीच महिला सशक्तीकरण हे एवढं प्रबळ होईल की आज पुरुषांच्या प्रमाणे महिलाही एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून ओळखल्या जातील.
नेहमी म्हणजे तुम्ही आता मेडिकल फील्डमध्ये आहात, पण हे सगळं म्हणजे तुमचा व्यवसाय करत असताना चिकित्सकाचा तुम्ही नेहमी एक सामाजिक बांधिलकी जपता. हा पुरस्कार मिळाल्यामुळे तुम्हाला अजून प्रेरणा मिळेल हे सगळे काम करण्याची?
हो, नक्कीच प्रेरणा मिळेल. सामाजिक बांधिलकी यामुळे जी उद्योजकांना मदत होते ही अनिवार्य आहे, म्हणजे याचा शब्दातही उल्लेख करता येत नाहीये, कारण यामुळे होणारी ओळख ही माणसाला नेहमीच आपल्या व्यवसायासाठी खूप आणि खूप प्रेरणादायक ठरतो.
पण आज पिंपरी चिंचवडचाच म्हणजे एक फाउंडेशन तुमच्या पाठीशी उभं राहिलं, तुमची हेल्प करते, तुम्हाला म्हणजे बळ मिळणार आहे ह्या सगळ्या तुमच्या कामामध्ये?
हो, नक्कीच. या फाउंडेशनद्वारे आमच्या महिलांची हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाणार आहे आणि यातच आम्ही सर्व महिलांनी सशक्तीकरण आहे, याच्यासाठी खूप म्हणजे खूप सपोर्ट फाउंडेशनमधून भेटत आहे.
सर.